नाशिकमधील ठाकरे गटाच्या नेत्याच्या गाडीवर हल्ला करण्यात आला आहे. ठाकरे गटाचे पदाधिकारी बाळा कोकणे यांच्या घरावर उभा असणाऱ्या गाडीवर अज्ञातांनी रात्री हल्ला केला. यापूर्वीही अशाच पद्धतीने बाळा कोकणे यांच्यावरती जीवघेणा हल्ला झाला होता. दरम्यान हा हल्ला राजकीय वैमनस्यनातून झाला की अन्य कारणावरून झाला या दिशेने पोलिसांची तपासाची चक्र सुरू झाले आहेत. सविस्तर वृत्त असे, शिवसेना उबाठा गटाचे मध्य विधानसभा अध्यक्ष बाळा कोकणे हे पंचवटीतील हनुमान नगर परिसरात राहत आहेत. रात्री दीड ते दोन वाजेच्या सुमारास बाळा कोकणे यांनी आपल्या इमारतीच्या पार्किंगमध्ये पार्किंग केलेल्या चारचाकी वाहनांवर अज्ञात समाजकंटकांनी भला मोठा दगड टाकून वाहनाचे नुकसान करत दहशत माजविण्याचा प्रयत्न केला. दरम्यान बाळा कोकणे सकाळी दूध घेण्यासाठी बाहेर आले असता त्यांना सदरील प्रकार घडला. त्यानंतर त्यांनी सोसायटीतील रहिवाशांना याबाबतची माहिती देत असताना रात्रीच्या सुमारास आवाज आल्याचे काहींनी सांगितले. त्यानंतर बाळा कोकणे यांनी पोलिसात तक्रार दाखल केली. बाळा कोकणे यांच्यावर यापूर्वी असाच जीवघेणा हल्ला झाला होता. उबाठा गटाचे पदाधिकारी कोकणे यांच्या गाडीवर हल्ला करणारे कोण आहेत, त्यांचा उद्दिष्ट काय, राजकीय वैमनस्यनातून किंवा अन्य कारणावरून हा हल्ला झाले आहे की, असे अनेक नाना प्रकार, अनेक प्रश्न या संघटनेवर, या घटनेवर उपस्थित केले जात आहे. Lokshastra News साठी बंटी आढाव, nashik.